इथं गव्हर्नमेंट सबसिडी उपलब्ध आहे. नंतर दुसरी गोष्ट ह्याला लोन सुविधा उपलब्ध आहे आणि तिसरी गोष्ट एक्सचेंज सुविधा, अशा तिन्ही सुविधा ह्या मशीनला उपलब्ध आहेत. नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. आज आपण एक multicrop thresher जो ओल्या मालासाठी आणि वाळल्या मालासाठी दोन्ही कामासाठी त्र्याहत्तर इंची ड्रम साईज असलेला लोन सुविधा, एक्सचेंज सुविधा आणि ही गव्हर्नमेंट सबसिडीसाठी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, असं मशीन आज आपण डिलिव्हर करतो. आपले सन्मान्य ग्राहक साहेब, नाव सांगा तुमचं.
शरद लक्ष्मण भिलारे.
बरं बरं साहेब, बरेच लांबून आलेले आहेत. आपलं मशीन एक्सचेंज झालं का साहेब? मशीन मशीन बाकी काय होतं की बऱ्याच लोकांना वाटतं की मशीन आपल्याकडे एक्सचेंज होतात की नाही, आपल्याकडे होतं का मशीन एक्सचेंज?
हो, एक झालं मशीन. नाही होता हो होतात होतात.
मशीन एक्सचेंज होतं. आणि बाकी जर साहेब आपल्याकडे सध्या बीड जिल्हा सोडून जर समजा जर शेतकरी असतील तर तिथं आपण लोन सगळ्या महाराष्ट्रामध्ये कुठेही असतील तर लोन करून देतो. कारण काय होतं की आपल्याकडे फक्त ट्रॅक्टरचं आधार कार्ड, म्हणजे तुमचं स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ट्रॅक्टरचं आर सी असे तीन डॉक्युमेंट आपल्याला लागतात. तर साहेब, तुम्हाला मशीन कसं वाटलं? हे जे मशीन तुम्ही जे बघितलं, तुमच्या तर ऑलरेडी अगोदर चालू होतं मशीन, कसं वाटलं तुमच्या तर?
आमच्या गावातच हा मशीन चालू आहे, त्यामुळे आम्हाला हा मशीन पसंती झाली.
म्हणजे तुमच्या भावकीतच आहे थोडक्यात चालू.
हा आमच्या बावकीतच आहे.
तर मित्रांनो, ह्यांच्या भावकीतच हे मशीन ऑलरेडी चालू आहे. तर हे जम्बो मॉडेल आहे, एकदम सर्वात मोठा ड्रम साईज असेल, त्र्याहत्तर इंची ड्रम साईज असलेलं. साहेबच्या मशीनचा परफॉर्मन्स आता ते बरेच दिवस त्यांनी पण मशीन नेलेलं आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या घराशेजारीच चालतंय.
हो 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 माहिती आहे.
तर ते साधारणतः कसं चालतंय साहेब मशीन वगैरे बघितलं तर तुम्ही?
एक एकदम ओके मशीन चालते हो.
मशीन चालतंय. आणि पिकाचं स्पीड काढण्याचं कसं आहे किंवा काय जर बघितलं तर तुम्ही एकंदरीत कसं आहे, म्हणजे स्पीड कसं फास्ट काढताय, स्लो काढताय?
फास्ट काढतं, फास्ट आणि पीक एकदम योग्य निघतं आहे.
बरोबर आहे. आता तुमचं जे मशीन होतं पहिलं, त्या मशीनला काय अडचण येत होती तुमच्याकडे? मला वाटतं पंजाब एस कंपनीचं मशीन होतं मला वाटतं तुम्ही, बरोबर आहे, म्हणून तुम्ही आता एक्सचेंज केलं म्हणायचं.
हा पंजाब त्याला लेबर जास्त लागत होतं सर. हो, एक चेंज केलं.
मग ते एक्सचेंज करता मग त्यात लोकांचं सगळीकडेच तुटवडा आहे, म्हणजे प्रॉब्लेम आहे. आता आपल्या मशीनला लोक बी कमी लागतात, रिटर्न पाईप दिलेला आहे, मग तुम्हाला एलिव्हेटर दिलेला आहे, कन्व्हेअर दिलेला आहे, रिटर्न पाईप दिलेला आहे.
हो हा कमी लागतात. हो,
मित्रांनो, सर्व मशीनमध्ये सुविधा आहेत. आता ह्यांचे जे मशीन आहेत हे जुन्या मॉडेलच्या, तर सर्व प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या मशीन असतील तर आपल्याकडे एक्सचेंज होतात. आणि साहेब, एक्सचेंज वगैरे कसं झालं तुमचं? योग्य तुम्हाला जे ठरवलं होतं त्या भावात झालं व्यवस्थित?
हे योग्य योग्य एकदम योग्य.
मग तर मित्रांनो, तुमच्या पण जर काही मशीन द्यायची असतील, काही एक्सचेंज करायचे असतील, लोन सुविधा करायची असेल तर ते सर्व आपल्या इथं Shanikrupa agro industries plot number E सतरामध्ये भेटतात. आपल्याकडे बाकी सर्व मशीनचा स्टॉक असतो. मका स्पेशल thresher machine असेल किंवा बाकी हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, thresher असतील, सर्व प्रकारच्या मशीनी आपल्या एकाच छताखाली आपल्याला भेटतात. आणि साहेब, तुम्ही मशीन बुकिंग केलं, मशीन वगैरे सगळ्या गोष्टी झा झाल्या आता, तर आता तुम्ही मशीन घेऊन चाललेलं आहे. तुमचे पण काही डेमो व्हिडिओ असतील तर आम्हाला पाठवा, बाकीच्या शेतकऱ्यांना उपयोगी येईल. तर ह्यांना पण थोडीशी माहिती सांगूया, जेणेकरून आपले हे जे त्र्याहत्तर इंची जे जे नवीन मॉडेल आहे तर ते सगळ्या शेतकऱ्यांना पण माहिती कळेल, कारण बऱ्याच लोकांना ह्या मशीनबद्दल माहिती नाही आहे. तर मशीनचा साचा वगैरे कसा आहे किंवा जर बांधणी बघितली म्हणलं तर सगळं कसं आहे साहेब मशीनचं?
एकदम योग्य वाटतं सर आम्हाला.
योग्य वाटतंय ना?
हो.
बाकी बऱ्याच लांबून शेतकरी येत असाल तर आज आपण त्यांना थोडीशी माहिती पण देऊयात. सर, तुम्हाला माहिती पण देतो आणि बाकीच्या आमच्या शेतकऱ्यांना पण तुमच्यामुळे पण माहिती होईल की मशीन कसं आहे काय आहे. तर इथं आपण जसं सुकाळाला आता इथं मशीन आपण हे जर बरंच लांब न्यायचं असेल मशीन तर ट्रॅक्टरला सॉरी तुम्ही पिकअपला असं पाठीमागं सुकाळ बनवू शकता आणि ते जोडून आपण त्यांना देऊ शकतो. किती महाराष्ट्रात कुठेही जरी जरी मशीन न्यायचं असेल तर तुम्ही पिकअपला जोडून मशीन नेऊ शकता अशा प्रकारे, कारण तुम्हाला प्रत्येक वेळेस ट्रॅक्टर आणायचं शक्य नसतं. ट्रॅक्टर पण आणू शकता, ज्यांना शक्य आहे ते ट्रॅक्टर आणू शकता, ज्यांना शक्य नाही त्यांनी असं पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. म्हणजे जर समजा असं जोडून घेऊन जायचं तर असं तुम्ही जोडून घेऊ. हे असं एक हुक बनवावं लागतं. हे बघू शकता मित्रांनो, हे एकदम हेवी हुक बनवलेलं आहे. हे खाली बॉडीमधून पण काय काय लोक बनवतात, तर ते एकदम हेवी हुक बनवलेलं आहे. तर मशीनचं वजन जास्त असल्यामुळं मग हुक चांगलं असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं दुसरं गोष्ट म्हणजे इथं जशी ऑपरेटरची म्हणजे साधारणतः जशी ट्रॅक्टरची हाईट असते तसं सुकाळ आपल्याला ॲडजस्ट करायसाठी तुम्हाला इथं ड्रिल दिलेले आहेत. बाकी मशीनची पूजा वगैरे झालेली आहे. इथं जर पाहिलं तर फॅनचा स्पीड चेंज करण्यासाठी इथं तीन बेल्ट दिलेले आहेत आपल्याला.
हो, आहेत आहेत.
हां, मग ही जर तुमचं जर स्पीड चेंज करायचं असेल फॅनचा तर तुम्हाला इथं पुल्ल्या अजून एक एक्स्ट्रा दिलेले आहेत. तर ह्याच्यावर तुम्ही शिफ्ट करून तुम्ही पुल्ल्या पण त्याच्यामध्ये एकदम इझी तुम्ही चेंज करू शकता. पुढं जर आलं तर तुम्ही इथं इथं जर ट्रॉलीला तुम्ही बघू शकता, इथं जर पोतं लावायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पोतं पण लावू शकता, किंवा जर तुम्हाला वाटलं की जर ते जर समजा तुम्हाला हे करायचं आहे म्हणजे डायरेक्ट ट्रॉलीत माल भरायचं तर इथं तुम्ही डायरेक्ट ट्रॉलीत माल भरू शकता. अशा प्रकारची मित्रांनो ह्याच्यामध्ये सुविधा आहे, म्हणजे दोन्ही प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला वाटलं की हे लिफ्ट काढून ठेवायचं एखाद्या शेतकऱ्याला नको असेल तर इथून तुम्ही दोन चार नट आहेत, हे नट काढून ठेवले की हे लिफ्ट पण तुम्ही काढू शकता. आणि जर जर तुम्हाला हे भरायचं असेल म्हणजे खाली पाट्यात पण भरायचं असेल तर तसं पण करू शकता. म्हणजे अशा सगळ्या सुविधा आहेत मशीनमध्ये आपल्याला, फक्त एक चार नट तुम्हाला काढायचे आहेत. आता इथं फॅन दिले आहेत, हे बघू शकता फॅन दिलेले आहेत तुम्हाला. जर ह्याच्यामध्ये ही एक आहे, ही एक, एक असं फॅन दिलेले आहेत. हाय लो करण्यासाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळं हवाचे कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला सेटिंग दिलेलं आहे. त्या साईडला पण आहे, आपण जे बघू शकतो त्या साईडला गेल्यानंतर आपण दाखवू. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या टूल बॉक्स दिलेला आहे आपण, टूल बॉक्स सगळं साहित्य आपल्याला दिलेलं आहे ह्याच्यामध्ये, जे पाना किट वगैरे जे काय असतं ते. जर तुमचा माल हार्वेस्टरने काढलेला असेल आणि जर तो माल साधारणतः तुम्हाला जर साधारणतः ह्याच्यामध्ये हे करायचं असेल तर तुम्ही इथून पण तुम्ही ते माल साधारणतः ह्याच्यात टाकू शकता, रिटर्न टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हार्वेस्टरनं माल हवा जर द्यायची असेल तर तुम्ही इथून हवा पण देऊ शकता. अशा प्रकारच्या ह्याला सुविधा आहे. मित्रांनो पुढं जर आलं तर इथं आपण हे दिलेलं आहे, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की शेतात ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस शेतात काय असतं की अडचण ही असते की स्टूल लागतो, इथं एवढा वर चढायला हाईटला कोण चढू शकतं, तर इथं आपण शिडी दिलेली आहे जेणेकरून तुम्हाला स्टूलची गरज लागणार नाही. मग इथून पायर चढून तुम्ही जर समजा तुम्हाला ग्रिल तुमच्या चेंज करायचे इथला, मित्रांनो ग्रिल जर चेंज करायचं एकदम सिंपल सोपी पद्धत दिलेली आहे. इथं तुम्हाला सर्व ग्रिल मिळाले साहेब, सगळं ग्रिल ग्रिल मिळालं.
हो, मिळाले.
इथं तुम्हाला इथं नट दिलेला आहे, इथं एक इथे एक नट आणि इथे एक. हे जर नट तुम्ही काढले तर अख्खं ग्रिल मोठं हा जो ड्रम आहे तो ओपन होतो आणि ग्रिल पण तुम्हाला मला वाटतं एका ह्याच्यात दोन ग्रिल आपण दिलेले आहेत, म्हणजे दोन, कारण ड्रम साईजच मोठी आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ग्रिल दोन लागतात. ह्याच्यात दोन तुकड्यामध्ये आपण डिव्हाइड केलेलं आहे त्याला, म्हणजे एका ह्याच्या एका पिकाच्या तुम्हाला दोन जाळे अशा तुम्हाला जर ग्रिल पण भरपूर भेटले असेल तुम्हाला. आणि जर टायर साईज पाहिली तर नऊ सोळाचे टायर आहे, एकदम ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे. तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स कसा वाटतोय साहेब? म्हणजे बांधाची वगैरे काय अडचण येईल का? बऱ्याच लोक असे विचारतात आम्हाला की बांधाचं वगैरे अडचण येईल, तर बांधाला वगैरे अडचण येऊ शकते का?
नाही नाही
तुम्हाला काय वाटतंय?
नाही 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 बिलकुल अड अडचण येऊ शकत नाही बांधायला.
आता तर तुमची तर चालू आहे मशीन, त्याला काय अडचण आली का आतापर्यंत?
हो, बिलकुल अडचण नाही ते.
बरोबर आहे. तर इथं पण सेटिंग दिलेलं आहे तुमचं. जर समजा आतमधल्या जे जा ग्रिल आहे त्याला जर कमी जास्त करायचं असेल तर इथून पण तुम्ही प्रेशर कमी जास्त, काय होतं की पहिल्या जे आपल्या मशीन यायच्या त्याच्यामध्ये जर तुम्हाला ॲडजस्टमेंट करायचं असेल तर ते सगळं खोलावं लागायचं, पण इथं तुम्हाला बाहेरच तुम्हाला सेटिंग करण्यासाठी सुविधा दिलेली आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे चार रोटर दिलेले आहेत. इथं एक रोटर, हा एक रोटर, हा एक रोटर, हा एक रोटर आणि हा एक रोटर, असे चार रोटर दिले आहेत मशीनमध्ये. एवढा मोठा ड्रम साईज आहे आणि एकदम चार ड्र हे दिलेले आहेत आपण रोटर, त्याच्यामुळे तुमचं पीक जे जातं आपलं तर त्या रोटरनी तुमचं आतमध्ये त्याला हे दिलेलं असतं, तर त्या रोटरनी तुमचं पीक एकदम व्यवस्थितरित्या ओढून घेतलं जातं. आणि म्हणजे मशीनला जे म्हणतो आपण बऱ्याच वेळा काय होतं की माल अडकायचा प्रॉब्लेम होतो, तसा इथं तुमच्या ह्यात माल अडकायचा काय प्रॉब्लेम होत नाही ह्या चार रोटरमध्ये, अशी सुविधा दिलेली आहे ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट मित्रांनो, पाठीमागच्या साईडला जर आलं आपण तर आपण बघू शकतो इथून माल आत टाकला जातोय. आणि ह्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर जर समजा तुमचं माल वगैरे काय समजा जर चोक वगैरे झालं किंवा समजा तुमचा विळा वगैरे गेला ह्याच्यामधून, जर ह्याच्यामध्ये विळा वगैरे जर गेला किंवा बाकी जर काय लोकांचं काय कपडा वगैरे गेला काय, तर ह्यात तुम्ही इथून खाली पाठीमागच थांबवू शकता. जरी मशीन चालू असेल तर तुम्ही इथून मशीन तुम्ही थांबवू शकता. अशा प्रकारची ह्यामध्ये सुविधा दिलेली आहे. आणि रोटर तुम्ही बघू शकता, हा जो ऑगर आहे एकदम हेवी ड्युटी ऑगर दिलेला आहे. आणि ह्या साईडला इथं रिटर्न पाईप दिलेला आहे, जेणेकरून जे तुमचा माल जो येतोय तुमचा आपलं जे ग आपण जे म्हणतो जे पहिले जे मशीनमध्ये आपल्याला गबाळ यायचं ते साठी एक माणूस सेपरेट लागायचा, तर इथं एक रिटर्न पाईप दिलेला आहे आपण. त्या रिटर्न पाईपने हे तर मटेरियल येतं आहे आणि हे थ्रेशिंग होऊन तुमचा ओके माल तुमचा बाहेर पडतोय, अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर पाहिलं ह्या साईडला तर इकडं पण तशीच सुविधा दिलेली आहे, एकदम बेस्ट अशी सुविधा सेटिंग करण्यासाठी तुम्हाला जा ग्रिल तुमचे जे सेटिंग आहे ते करण्यासाठी दिलेलं आहे. हा बघू शकता पूर्ण ड्रम साईज आहे मित्रांनो, एकदम मोठा ड्रम साईज आहे. हा रिटर्न पाईप आहे. ह्यावेळेस जिथं तुमचं मटेरियल पडतंय तुमचं ह्यातून ते हे तुमचं मटेरियल ह्याच्यामध्ये तुमचं डायरेक्ट बाहेर जाईल. ज्यावेळेस तुम्हाला मटेरियल नको असेल, खाली पाडायचं असेल, त्यावेळेस इथं सुविधा दिली आहे. डायरेक्ट तुम्ही हे जर वर घेतलं तर तुमचं मटेरियल डायरेक्ट परत ह्याच्यामध्ये पडेल तुमचं. अशा प्रकारची सुविधा ह्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि जर ह्यात काही चोक वगैरे झाले तर हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काढण्यासाठी हे दिलेलं आहे. तुम्हाला जर चोक वगैरे व्हायची काही भीती नाही आहे. खाली मित्रांनो ट्रॅक्टरवर लोड काय येत नाही, तर इथं आपण हेवी ड्युटी गिअरबॉक्स एक दिलेला आहे आणि पुढे फ्लायव्हील दिलेलं आहे, ज्याच्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही. तर बघू शकता तुम्ही एकदम हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे. आणि ह्या साईडला जर पाहिलं तर इथून माल तुमचा हा लांब फेकता आपण साहेब. तुमचे जे पहिले जुने मशीन आहे तुम्ही बघा, म्हणजे आपल्याकडे जे तुमच्या गावात चालू आहे मशीन ऑलरेडी आपण दिलेलं आहे, तर माल ते बरंच लांब फेकता, अशा प्रकारची पण त्याच्यामध्ये सुविधा आहे.
हो, हा, बरेच लांब फेकतं.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये दुसरी एक सुविधा आहे की याला चांद आहे आतमध्ये. आतमध्ये चांद असल्यामुळे वल्या मालाचं सेटिंग आणि वाळल्या मालाचं सेटिंग दोन्ही मालाचे तुम्ही सेटिंग करू शकता, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट इथं फॅन एक इथं पण फॅन दिलेला आहे, इथं फॅन दिलेले आहेत, सगळ्या प्रकारचं तुम्हाला फॅनची सिस्टीम तुम्हाला योग्य दिलेली आहे. आणि हे रोटर्स फिरवण्यासाठी बेल्ट वगैरे दिलेले आहेत, इथं रोटर आहे. हवाचं जर प्रेशर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्हाला इथं हवेचं प्रेशर पण तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे जर हवा काय होतं की बऱ्याच वेळा <coughs> काटकं वगैरे येत असतात किंवा बाकीचं काय येत असतं तर त्यातून तुम्ही हवाचं प्रेशर कमी जास्त करून तुम्ही मशीनचं काम करू शकता. अशा प्रकारे इथं तुम्हाला जर समजा ह्याच्यामध्ये बेल्ट चेंजिंग करायची सिस्टीम तुम्हाला इथं दिलेली आहे. जर बेल्ट तुम्हाला चेंज करायचं असेल तर इथं तुम्ही बेल्ट वगैरे चेंज करू शकता. अशा प्रकारची सगळी सुविधा दिलेली आहे. आणि हे जर माल काय तुमचा आतमध्ये जर ह्याच्यावर जाळीवर राहिला तर ते जर तुम्हाला जर काढायचं असेल तर त्यासाठी उलताना पण दिलेलं आहे. तर अशा प्रकारचं मशीन आहे. ऑलरेडी तुमच्या गावात मशीन चालू आहे, तुम्ही घेऊन चाललेलं आहे साहेब, तुमच्या भावकीत चालू आहे आणि मशीन एकदम बेस्ट आहे मित्रांनो.
हो, चालू आहे.
तुम्हाला पण जर असं मशीन हवं असेल, लोन सुविधा उपलब्ध हवी असेल तुम्हाला किंवा जर तुम्हाला एक्सचेंज सुविधा हवी असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपाला तुम्ही भेटू शकता. साहेब, आपला व्यवहार वगैरे कसा वाटला तुम्हाला? बाकी जे शब्दाप्रमाणे आपण जे ठरलं होतं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या?
योग्य योग्य वाटला.
<coughs> लोकांनी हरकत नाही घ्यायला, कारण बऱ्याच ठिकाणी आपण मित्रांनो मशीन देत आहोत. बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पण मशीन बुकिंग करत आहात लोक. लो ऑनलाईन बुकिंग करून पण मशीन आपल्याकडे भेटतात. जर तुम्ही पण लांबचे असाल, तुम्हाला असं पिकअपला जोडून मशीन तुमच्या दारी पण येईल जर, तर लोकांनी घेऊ बुकिंग करू शकता का? म्हणजे शेतकऱ्यांनी भरोसा ठेवू शकता का म्हणजे?
बि बिन बिनधास्त बुकिंग करू शकतो शेतकरी.
कारण मित्रांनो आपल्याकडे तुम्ही नक्की या एकदा शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. तिथं गव्हर्नमेंट सबसिडी उपलब्ध आहे. नंतर दुसरी गोष्ट ह्याला लोन सुविधा उपलब्ध आहे आणि तिसरी गोष्ट एक्सचेंज सुविधा, अशा तिन्ही सुविधा ह्या मशीनला उपलब्ध आहेत. आणि एकदम ॲडव्हान्स असा टेस्ट रिपोर्ट पण आहे. जर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.